चला तर आज आपण दोन दिवस आहे असे मऊ लुसलुशीत राहणारे, अजिबात वाताड न होणारे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवतोय. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ, एक चमचा रवा, थोडंसं मीठ, एक चमचा पिठी साखर, एक चमचा तूप घालायचं. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं, घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ दहा मिनटं भिजतंय तोपर्यंत गॅसवर पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं ते घालायचं. एक दोन मिनटं परतून घ्यायचं. अर्धी वाटी गूळ घालायचा, गूळ तेपर्यंत परतून घ्यायचं. एक चमचा खसखस, अर्धा चमचा वेलची पावडर घालायची, पुन्हा परतून घ्यायचं. सारण तयार झालं एका भांड्यामध्ये काढायचं आणि थंड करून घ्यायचं. सारण थंड होतंय तोपर्यंत स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये मी पाणीसुद्धा उकळायला ठेवलं आहे. त्यानंतर मळून घेतलेल्या पिठातील थोडंसं पीठ घ्यायचं, त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि कोरड्या पिठामध्ये घोळून त्याची पारी तयार करून घ्यायची. त्यामध्ये दोन चमचे सारण भरायचं आणि त्यानंतर पारीच्या ज्या कडा आहेत त्या सुरुवातीला आतल्या बाजूला, नंतर बाहेरच्या बाजूला दुमडायच्या आणि अशा पद्धतीने पाकळ्या तयार करून घ्यायच्या. त्यानंतर मोदकाचं तोंड बंद करायचं, हवं आहे तेवढं पीठ काढून घ्यायचं आणि छान असा मोदक तयार होतो. सर्व मोदक याच पद्धतीने बनवून घ्यायचे. स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये बटर पेपर घातला आहे, त्यावरती हे मोदक ठेवायचे आणि आठ ते नऊ मिनटं हे मोदक स्टीम करून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त वेळ स्टीम करायचे नाहीत, नाहीतर मग कडक आणि वातड होतात. सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत. जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये पंधरा मोदक बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.